हाय सगळ्यांना नमस्कार. मी खूप दिवसातून व्हिडिओ बनवते. बोरीच्या बागेत आले होते आज आणि म्हणलं जरा मोटर चालू करून बघावं. सोलरची मोटर चालू केली कारण पावसाचं पाणी पाऊस कमी असल्यामुळं सोलरची मोटर चालू करावी लागली. तर पाऊस खूपच कमी आहे, तुमच्याकडे कसा आहे ते पण सांगा. पण एक प्रॉब्लेम झाला आहे आणि तो प्रॉब्लेम मी तुम्हाला सगळ्यांना दाखवणार आहे. कारण शेतकरी थोडं काय झालं की लगेच म्हणजे इतरांना सांगण्यासारखं काय आहे का हे मला दाखवायचं आहे तुम्हाला की नक्की कशामुळे माझ्या काही 2-3 तोट्या बंद पडल्या होत्या आणि सुईपेक्षा पण बारीक मुळी त्या ह्याच्यातून रबरमधून आतमध्ये गेली होती ठिबकच्या. तर बघूया आपण आता त्याचं काय म्हणजे झालंय ते. तर आता मोटर चालू करणार आहेत आणि मग बघूया त्याच्यातून काय बाहेर निघणार आहे. आणि शेतकरी कसा म्हणजे किती म्हणजे वैताग असतो शेतकऱ्याच्या जीवाला. तर पाहूया की सुईपेक्षा लहान एकदम जी ही असते मुळी झाडाची, ती मुळी बोराचीच मुळी असेल मला वाटते अंदाजे. ती मुळी त्या रबरमधून आतमध्ये गेली होती आणि ती म्हणजे ठिबक 2-3 लाईनी त्याच्यामुळे बंद पडल्या होत्या, पाणी पुढं सरकत नव्हतं. तर म्हणलं आता काय झालंय ते बघावं. आणि तर ते मोटर चालू केली आणि इकडचा मी जो कॉक असतो म्हणजे एंडिंगचा, तो कॉकचं बटन मी काढलेलं आहे टोपण. आता बघूया त्याच्यातून किती घाण बाहेर निघणार आहे आणि काय होणार आहे ते. अरे रे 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 रे, हे बघा किती मुळ्या म्हणजे ह्याच्यातून निघलेल्या आहेत. शेतकऱ्याला म्हणजे जेवढं दिसतंय तेवढं सोपं नाहीये. जे काय आहे ते म्हणजे तुम्हाला दिसतंय समोरच. त्याच्यामुळे बऱ्याच पायपा पॅक झाल्या होत्या. अ बंद करा 2 मिनिटं. बऱ्याच पायपा बंद झाल्या होत्या. तर हे सगळी घाण जी आहे हो का, हे बघा, हे पूर्ण याच्यामधून निघलंय. हे मुळ्या दिसतात तुम्हाला, ह्या सगळ्या मुळ्या याच्यामध्ये म्हणजे एक छोट्या इतक्या छोट्या ह्यानी एवढा प्रॉब्लेम करून टाकला आणि हे पूर्ण पाईप म्हणजे बंद झाला होता. आणि हे बघा एवढी घाण याच्यामध्ये आपल्याला दिसते. म्हणजे एका एका मुळीनं एवढं पॅक केलं होतं. हे बघा, हे पूर्ण असं त्याच्यामुळे पॅक झालं होतं. तर आपण आता हे टोपण लावूया आणि ठिबक चालू करूया. तर शेतकऱ्यांना माझं एवढं सांगणं आहे की ज्यावेळेस आपण बोर घेणार आहोत किंवा आपल्या ठिबक लाईन जी आहे ह्याच्यापाशी आपण कमीत कमी सारखं सारखं पाहिलं पाहिजे, जेणेकरून आपल्या लाईनी ज्या आहेत त्या पॅक होणार नाहीत आणि आपली ठिबक व्यवस्थित राहील. कारण परत ते ॲसिडमधून काढायचं आणि ते खूप कुटाणा होतो आणि मग आपल्या ज्या ठिबकच्या लाईनी आहेत त्या पॅक होतात, मग ते क्षारामुळं असतील किंवा इतर घाणीमुळं असतील. तर सगळ्यांना माझं हे सांगणं आहे की तुम्ही कृपा करून आपल्या ठिबकच्या लाईनी चेक करत जावा, जेणेकरून म्हणजे त्यात मुळ्या वगैरे जाणार नाहीत आणि ठिबक लाईन आपली पॅक होणार नाही. तर आपल्या बोरीची बाग एवढी झालेली आहे, चांगल्यापैकी ग्रोथ चालू आहे. तर तुम्हाला प्रत्येक शेतकऱ्याला हेच सांगणं आहे की आपल्या ठिबकजवळ किंवा ठिबकच्या शेजारी जे झाडं आहेत त्याच्यावर थोडंसं नियंत्रण ठेवा आणि वारंवार आपल्या ठिबकच्या लाईनी चेक करत जा. Thank you.